Welcome social media family. कशी आहे? बरी आहे का? आज बघू शकता, स्वित्झर्लंडमध्ये आपल्या देशात मंगळवारचा बाजार असतो. बाजार भरायला चाललो आहे आणि बघू शकता तुम्ही समोर साहिल मोबाईल शॉप आहे, तिकडं आपण आलेलो आहे. कायम इकडं अनेक लोक आजूबाजूच्या भागातले सर्व मोबाईल घेण्यासाठी येत असतात आणि विशेष म्हणजे ज्यांची मुलं दुकानला असतात त्यांची आई वगैरे, आजी वगैरे कायम इकडं रिचार्ज करण्यासाठी येत असतात. बघू शकता किती वयस्क लोक बसले ते. आणि उस्मान भाई सबकी जान.
नमस्कार, मी उस्मान तांबोळी, कलेढोण मधून, मोबाईल साहिल मोबाईल शॉप मधून. हे आमचे जुने कस्टमर आहेत. त्यांना टोपण नाव आहे डायमंड म्हणून ओळखलं जातं.
हे डायमंड.
खूप दिवसानंतर हे आलेले आहेत माझ्या शॉपमध्ये. त्यांचा आशीर्वाद असाच पाठीशी कायम असतोय आमच्या आणि अं, आशीर्वाद कायम राहील.
हे उस्मान भाई असंच कायम कॉमेडी करतात बरं का. कायम इथं अशी गर्दी असते आणि हे ठिकाण म्हणजे असा विषय आहे सांगतो, विश्वासाचं दुसरं नाव म्हणजे साहिल मोबाईल शॉपी. हे स्पॉट जवळजवळ सर्वांना माहिती आहे, बाजार चौका मेन. आणि समोर तुम्ही बघताय आपलं साहिल मोबाईल शॉपी. हे त्यांचं पहिलं पा हे पण त्यांचंच दुकान आहे, पान शॉप म्हणून ना. इथं खाण्याचे वगैरे बारक्या पोरांचं समजा वस्तू भेटत असतात. तर तिथं आपण काय काल पण पहिलं काम केलं होतं, आपण सिम कार्ड वगैरे तिकडे विकायचो आणि आता पण आपण मोकळं असलं का इकडे येऊन बसतो. आमची आजी पण काय काम असलं का ह्यांच्याकडेच असतात. भरपूर लोक भागातले आजूबाजूचे मोबाईल घेण्यासाठी, रिचार्ज करण्यासाठी, लाईट बिल भरण्यासाठी, टी व्हीत रिचार्ज करण्यासाठी आणि बरंच काय कामानिमित्त इकडे येत जात असतात. तुम्हीही नक्की आतापर्यंत इकडं आला नसेल तर अवश्य नक्की अं, एकदा विजिट करून बघा. भरपूर लोक येत असतात. सो असाच दुसरा ब्लॉगमध्ये लवकर आपण भेटू. आणि स्वित्झर्लंडच्या बाजारमध्ये जर तुम्ही आज आला तर मी दिसलो तर नक्की मला हाक मारा. साहिल मोबाईल शॉपी.